येत्या काळात विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणुका होणार असून भाजपने आपले पाच उमेदवार एका झटक्यात जाहीर केले. पण या सगळ्यामध्ये जास्त चर्चा होते ती उमेदवारी मिळालेल्या उमेदवारांची. भाजपने पहिल्याच झटक्यात pankaja munde, डॉक्टर परिणय फुके, सदाभाऊ खोत, अमित गोरखे आणि योगेश टिळेकर यांना संधी दिली. पण या नेत्यांना संधी देण्यामागे भाजपचा मास्टर प्लॅन काय असू शकतो हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अकरा जागांपैकी पाच जागांवरील उमेदवारांची उमेदवारी भाजपकडून जाहीर करण्यात आली. pankaja munde यांना लोकसभेला पराभवाचा सामना करावा लागला, मात्र त्यांचं राजकीय पुनर्वसन करण्याकरता त्यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आली ती विधान परिषदेसाठी. ओबीसी फॅक्टरवर भाजपचा डोळा. राज्यात मराठा आंदोलनानं पेट घेतला, लोकसभा झाल्या, त्यानंतर मराठा आरक्षणाचा काहीसा परिणाम आपल्याला स्थानिक मतदानाच्या संख्येत दिसून आला. त्यानंतर ओबीसी आंदोलनही झालं आणि म्हणूनच ओबीसींचा फटका बसायला नको म्हणून pankaja munde आणि योगेश टिळेकर या ओबीसी चेहऱ्यांना भाजपकडून संधी देण्यात आली. मराठवाड्यात सुरू असलेल्या आंदोलनामुळे मराठा समाज आरक्षणाच्या मुद्द्यावरून भाजपवर अगोदरच नाराज आहे. pankaja munde यांना डावलून ओबीसी समाजाची नाराजी वाढू नये याची काळजी आता भाजपकडून घेण्यात येते. शेतकऱ्यांचाही केला विचार. सदाभाऊ खोत हे शेतकरी कुटुंबातील चळवळीतले कार्यकर्ते आहेत. सांगली, कोल्हापूर आणि सातारा या तीन जिल्ह्यांमध्ये शेतकरी संघटनेच्या माध्यमातून चळवळीत कार्यरत होते. तसंच स्वाभिमान शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांच्यासोबत मिळून सदाभाऊ खोत यांनी साखर कारखानदारांविरोधातही अनेक आंदोलनं केली. तसंच सदाभाऊ खोत यांनी यापूर्वी कृषी फलोत्पादन आणि पणन तसंच ग्रामीण पाणी पुरवठा या खात्याचं राज्यमंत्रीपदही भूषवलंय आणि म्हणूनच हीच गोष्ट हेरत तसंच शेतकऱ्यांची लोकसभेमध्ये दिसलेली नाराजी आणि त्याचे उमटलेले पडसाद दूर करण्यासाठी भाजपनं सदाभाऊ खोत यांना संधी दिली आहे. भाजपने जाहीर केलेल्या या उमेदवारांमध्ये तीन ओबीसी चेहरे, एक मराठा चेहरा आणि एक एस सी प्रवर्गातील चेहऱ्याचा समावेश आहे आणि म्हणूनच भाजपची ही यादी सर्वसमावेशक असल्याचं बोललं जात आहे. मात्र भाजपचा हा मास्टर प्लॅन विधान परिषदेत चालतोय का? विधान परिषदेत तरी भाजपला म्हणावं तसं यश मिळेल का, हे मात्र येत्या काळात पाहावं लागेल.